स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणे दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हा सर्वांना. दीपावली सणाच्या तमाम नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक थोर स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब थोरात यांनी संगमनेर तालुक्यात विकासाचा मंत्र घुमवून शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर आणि कामगार यांच्यासाठी उभारलेली प्रतिसृष्टी अमृत उद्योग समूह. अथक 65 वर्षांची रचनात्मक वाटचाल, सहकारामधील अग्रगण्य संस्था सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना लिमिटेड, अमृतनगर. संगमनेर तालुका सहकारी दूध उत्पादक आणि प्रक्रिया संघ मर्यादित, संगमनेर. अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्था, अमृतनगर. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँक लिमिटेड, अमृतनगर. सौ मथुराबाई भाऊसाहेब थोरात सेवाभावी ट्रस्ट. संगमनेर शेतकी संघ limited, Sangamner. Sangamner agriculture produce transport company private limited, Amrutnagar. Rajhans agriculture transport company private limited, Amrutnagar. Sangamner taluka agriculture produce processing market cooperative society मर्यादित. गरुड सहकारी कुक्कुटपालन व्यावसायिक संस्था लिमिटेड, घुलेवाडी. सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज, संगमनेर आणि हरिश्चंद्र सहकारी पाणीपुरवठा संस्थांचे सहकारी फेडरेशन. लोकनेते माजी आमदार बाळासाहेब थोरात, सदस्य, अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस वर्किंग कमिटी, माजी महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य विधिमंडळ गटनेते.